हमारी, कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों रहा है दुश्मन दौर जहां हमारा, दौर जहां हमारा. सारे सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी यह गुलिस्तां हमारा, यह गुलिस्तां हमारा. सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या बंधू भगिनींनो, आज पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य महोत्सवी अमृत वर्षात आपण प्रवेश करीत आहोत. या महान देशाचा जन्म दोनदा झालेला आहे. पहिल्यांदा विश्व निर्माण झाले तेव्हा आणि दुसऱ्यांदा दोनशे वर्षाच्या पारतंत्र्यानंतर स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्य झाला तेव्हा या देशाने काही महान माणसांना जन्म दिला. नंतर त्याच महान माणसांनी या देशाच्या स्वातंत्र्याला जन्म दिला. मित्र हो, आजचा हा स्वत- स्वातंत्र्य दिन उजाडला कारण वासुदेव बळवंत फड फडके, चाफेकर बंधू, राजगुरू अशा हजारो क्रांतिकाऱ्यांनी स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणाची आहुती दिली. टिळक, सावरकर, साने गुरुजी अशा कितीतरी नेत्यांनी आपल्या जीवनाची राखरांगोळी केली. लाखो ज्ञात अज्ञात पुरुषांनी, महिलांनी, बालकांनी इंग्रज तुरुंगवास भोगला, तर कधी इंग्रजांचा वार झेलला, कधी छातीवर गोळीबार झेलला. आजचा हा दिवस, मित्र हो, आजचा हा दिवस त्या महान देशाचे राष्ट्रभक्त यांना स्मरण करण्यासाठीचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मिळालेलं हे स्वातंत्र्य रोजी मिळालेलं हे स्वातंत्र्य गेले पाऊणशे वर्ष टिकू नये. ते सीमेवर तैनात असलेल्या भारतीय ते सीमेवर तैनात असलेल्या भारतीय सैनिकांमुळे.
हा, कॅमेरा किती भारी आहे बे.
ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता जमीन, आकाश आणि पाण्यातून खडा पहारा देणारे आपले भारतीय सैनिक कधी देशाच्या आतील तर कधी देशाच्या बाहेरील शत्रूशी संघर्ष करून हजारो सैनिकांनी आपल्या देशाला महा सर्वोच्च बलिदान दिलेले.
त्या मॅडमचा
अशा सैनिकांना स्मरण करण्यासाठीचा आजचा दिवस आहे. आज पंधरा ऑगस्ट आज पंधरा ऑगस्ट. जय हिंद, जय भारत.